कसं आहे?
छान.
हक्काने वाजवणार आणि निळाच गाजवणार.
रुबाब राजेशाही सुटा बुटात रोज जगात गाजा बाजा भीमराव एकच राजा.
जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्याच लाडक्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे PRANAV CREATION. तर एक इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपला Bhimjyanti स्पेसिफिकल डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्यावरती जयंती बेसिकल आपण व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर एकदम विशाल पद्धतीने व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ तुमच्या डिमांडनुसार चार पाच दिवस आधीच आणलेला आहे एकदम झक्कास पद्धतीने. तर तुम्हाला व्हिडिओचं प्रिव्ह्यू बघितल्यानंतर व्हिडिओ आवडला असेल तर पटकन एक व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला एक छोटीशी कमेंट करून व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की तुमची एक कमेंट आमच्या मनाला खूप मोठे मोटिवेट करत असते. तुमचा मोटिवेट आम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यास साथ देऊन अशा प्रकारे कडक व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. त्यामुळे नक्की कमेंट करा आणि त्यासोबत तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल व पहिले आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनल काय करायचं आहे, एक सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून त्याच्या बेल आयकॉन घंटी आहे ती ऑलवरतीच नोटिफिकेशन सेट करायची आहे. म्हणजे कसंही आपले जे काही डेलीचे व्हिडिओ अपलोड होत असतात त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळाली जाईल. मिळाल्यानंतर तुम्ही सर्वात आधी आपले मटेरियल डाउनलोड करून व्हिडिओ वॉच करून तुमचे जे काही social media platform Instagram, Facebook वगैरे काय असेल त्याच्यावरती तुम्ही आपले ट्रेंडिंग स्टेटस बनवून अपलोड करून लाईक फॉलोअर्स जे काय असेल ते मिळवू शकता. अशा प्रकारे तुमचा ट्रेंड होऊ शकतो. तर हा तुमचा खूप मोठा बेनि बेनिफिट आहे. तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओचे काही मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मटेरियलचे लिंक सर्व प्रोव्हाइड आहे. इन्स्टा काय आपला टेलिग्राम जे आहे ते सगळं आहे. तर काय तिथून डाउनलोड करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल आपण दिवसात ते मटेरियल फ्रीमध्ये अपलोड करत असतो आपले लाईकचं टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर बरं का. तर जॉईन करून घ्या. आणि तुम्हाला एडिटिंग बाबतीत काय अडचण येत असेल, प्रॉब्लेम असेल, माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपला इंस्टाग्राम I D दिलेला आहे, तर बिंदास डी एम करा. तर चला मित्रांनो, जरा न होता आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण इथे सुरू करूया. आलो आपण मोबाईलच्या स्क्रीनच्या मेनवरती. तर तुम्हाला आपलं चॅनल दिसतं असेल बरं का, आपलं चॅनल तुम्हाला काय दिसतंय तर बघा, तर मला पण दिसतंय, काय विषय नाही. तर त्याच्यानंतर इथे बघू शकता आपलं चॅनल आलं आहे. तर साधी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि इथे बेल आयकॉनची जी काही नोटिफिकेशन आली आहे ती ऑलवरती सेट करायची. इथे ऑलवरती सेट करा. ओके, तर तुमचं काम झालेलं आहे. तर चला अलाइट मोशनमध्ये तुम्हाला आजच्या एडिटिंगला अलाइट मोशन गरज पडणार आहे, तर तुमच्याकडे नसेल तर काय आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल, जॉईन करून घ्या बरं का. त्याच्यानंतर काय अलाइट मोशनमध्ये जाऊया. त्याच्यामध्ये तुम्हाला काही बीट मार्क जे काही शेक इफेक्ट ऑल मटेरियल जे काही दिलं आहे ते डाउनलोड करून घ्या आणि डायरेक्ट इम्पोर्ट करून घ्या. मी प्रोजेक्टमध्ये जातो, दोन्ही प्रोजेक्ट आपण इम्पोर्ट केला आहे शेक इफेक्ट बीट मार्कचे. ओके, बीट मार्कमध्ये गेल्यानंतर सजेमली तुमच्यासमोर अशा प्रकारे काही इंटरफेस येऊन जाणार आहे बरं का. एकदम जॅक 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 interface आहे. बघा, बीटिंग वगैरे सगळं मी ऑलरेडी दिलं आहे क्रिएट करून प्रोजेक्ट. त्याच्यानंतर ते सॉन्ग मी क्रिएट केलं आहे remix by Pranav creation. Okay, काय विषय नाही. तर हे दोन आपल्या आमचे टेक्स्ट लेट शेपलेट डिलीट करून घ्या. साधी सिम्पली डिलीट केल्यानंतर काय प्लस अगेन क्लिक करा, मी मीडियावाल्या मटेरियल फोटोमध्ये जा, बाबा नावाचा एक मटेरियल फोटो आहे, त्याच्यामध्ये गेल्यानंतर काय साधी सिम्पली तुम्हाला एक ओव्हरली फीड दिला बरं का, तो ॲड करायचा. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर त्याची एक डुप्लिकेट मारायची आहे. डुप्लिकेटच्या ऐवजी काय करा, साधी सिम्पली इथूनच ॲड करून घ्या. ॲड करून अशा प्रकारे ॲड केल्यानंतर काय आहे, बिल्डिंग ऑफ साईड जाऊन त्याची लो करायची. अशा अशा प्रकारे तुम्हाला दहा अकरावरती ठेवायची आहे आणि याची पण दहा अकरावरती ठेवून घ्या. अशी अकरावरती ठेवा, परफेक्ट. ठेवल्यानंतर ओके झालं तुमचं काम इथे. आता काय करायचं, अठरा पॉईंट चोवीस लावून एक्स्ट्रा वाट कट करा आणि स्टार्टिंगला मीडिया मटेरियल फोटोमध्ये जा. पहिला काय करायचं आहे तुम्हाला पी एन जी ॲड करायचा, आपला डेमोनुसार इथे ॲड करून घ्या बरं का. पहिला कमिंग सूनचा पी एन जी ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे ॲड करून घेतल्यानंतर साधी सिम्पली साईज एकदम सेट करायची आहे. त्याच्यानंतर पुढच्या बीटला यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट सेट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या बीटला येऊन तुम्हाला जो काही पुढचा पी एन जी सेट करायचा असणार आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे मी इथे सेट करून घेतो. सेट करून काय पुढच्या बीटला यायचं डायरेक्ट बरं का. आणि लेअर खेचून पुढच्या बीटला येऊन परत पुढचा जो काही पी एन जी असणार आहे तो ॲड करायचा आहे. तो अशा प्रकारे आपण इथे काय करूया, ॲड करून घेतल्यानंतर परत पुढच्या बीटवरती येऊया. पुढच्या बीट येऊन एक्स्ट्रा पार्ट खेचून घ्यायचा आहे आणि परत पुढच्या बीटवर यायचं आहे बरं का. ही आपली एक्स्ट्रा बीट होती ती मायनस करून घ्या. त्याच्यानंतर पुढे येऊन डायरेक्ट काय करा, पुढचा जो काय आपला पी एन जी असणार आहे बरं का तो ॲड करायचा आहे. अशा प्रकारे ॲड करून घेतल्यानंतर काय यायचं आहे, पुढच्या बीटला यायचा डायरेक्ट आणि एक्स्ट्रा पार्ट खेचून पुढच्या बीटला आल्यानंतर तुमचा काही लास्ट जो पी एन जी असणार आहे तो ॲड करायचा आहे चौदा एप्रिलवाला. तो ॲड केल्यानंतर अशा प्रकारे इथे सेट करून पुढच्या बीटला यायचा डायरेक्ट. आल्यानंतर ते लेअर खेचून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व पी एन जी ॲड केला आहे व्यवस्थित पद्धतीने. त्याच्यानंतर पुढची जी काही बीट दिसते तुम्हाला इथे, तुम्हाला काय करायचं आहे, सर्जिबली इमेजेस ॲड करायचे आहे. तर तुम्हाला मी काही इमेजेस ॲड करून दाखवतो. तर तुम्हाला अठरा पॉईंट पंचवीसपासून इमेजेस ॲड करायचे, तर मी ती इमेजेस ॲड करतो. ओके, अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे, साईज कन्फर्म करून परत पुढचा इमेज सिलेक्ट करून अशा प्रकारे झूम वगैरे करून परफेक्टमध्ये तुम्हाला काय साईज क्लिअर करून इथे सेट करायचे इमेजेस. ओके, तर बघा अशा प्रकारे आपण इथे इमेजेस सेट करून घेत आहे. तशा प्रकारे तुम्हाला काय घ्यायचं आहे, फॉलो करून आपले रूल्स तर इमेज ॲड करून घ्यायचे. ओके, तर अशा प्रकारे आपण एकदम व्यवस्थितपणे इमेजेस इथे सर्व सेट करून घेतो आणि तुम्हाला दाखवून देतो. तर बघा मित्रांनो, आपण अशा प्रकारे बीटनुसार इथे इमेजेस सर्व सेट केला आहे, क्रॉप वगैरे करून एकदम व्यवस्थितपणे अशा प्रकारे तुम्हाला यायचं इथे सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर काय यायचं आहे, साधी सिम्पली तुम्हाला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंग येऊन तुम्हाला आता इफेक्ट पेस्ट करायचे आपल्या या टेक्स्ट पी एन जी लेअरला. त्यासाठी बॅक या शेक पॅकमध्ये या शेक पॅकमधून तुम्हाला कमिंग सून जो काही पी एन जी त्याचा इफेक्ट इथे कॉपी करायचा आहे. कॉपी करून साधी सिम्पली बॅक येऊन आपल्या बीटच्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बीटच्या प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर जे काही आपण पी एन जी ॲड केला आहे तेवढ्यांना काय टपाटप इथे इफेक्ट पेस्ट करून टाकायचं. ओके, तर आपण इथे इफेक्ट पेस्ट करून टाकूया तुमच्यासमोर.
बघा अशा पद्धतीने तुम्हाला पेस्ट करायचा आहे इफेक्ट आपण क्रिएट केला आहे बरं का. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर इथे काय करायचं आहे तुम्हाला पुढच्या इमेजला इफेक्ट द्यायचा आहे वन बाय वन वेगळा. तर तुम्हाला सांगून देतो कसं द्यायचं आहे. शेकपॅकमध्ये या शेकपॅकमधून तुम्हाला काय आहे पहिला जे काही आपली पी लास्टची काही सेकंड लेअर आहे त्याचा इफेक्ट तुम्हाला काय आहे कॉपी करायचा आहे बरं का. अशा प्रकारे कॉपी करून घ्या, कॉपी करून बॅक या, बॅक येऊन आपल्या काय बीटच्या प्रोजेक्टमध्ये या. बीटच्या प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे साधी सिम्पली इथून सांगून देतो मी तुम्हाला. पहिल्या इमेजला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा बरं का. साधी सिम्पली अशा प्रकारे पेस्ट करा. तर यावा पेस्ट करून घ्या, परत या पण इमेजला पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं प्रकारे. तर याच्यानंतर काय आहे तुम्हाला आता इथे एकवीस पॉईंटपासून वेगळा एक इफेक्ट करायचा आहे, तो तुम्हाला सांगून देतो कशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपण इथे पेस्टिंग करून घेऊया. इथे इफेक्ट आलेला आहे, याला पण आलेला आहे. तर अशा प्रकारे बघा. तर तुम्हाला आता एकवीस पॉईंट सोळापासून वेगळा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे एकवीस पॉईंट सोळाच्या आत जे काही इमेजेस आहेत त्यांना पहिला लेअरचा इफेक्ट कॉपी करायचा सेकंड लेअरवाला. तर याच्यानंतर थर्ड जी काही लेअर आहे आपली शेक पॅकमधली त्याचा इफेक्ट कॉपी करायचा आहे, तो एकवीस पॉईंट सव्वीसपासून वेगळा करायचा. ओके, त्यासाठी बॅक या आपल्या बीटच्या प्रोजेक्टमध्ये यायचा डायरेक्ट बरं का. बीटच्या प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला काय एकवीस पॉईंट सव्वीसला यायचा डायरेक्ट बिंदासपणे. इथून तुम्हाला काय या इमेजला इथून इफेक्ट वेगळी वेगळी पेस्ट करायची अशा प्रकारे. ओके, तुम्हाला सांगतो अशा प्रकारे तुम्ही काय करा पेस्ट करून घ्या. ओके, तर अशा प्रकारे मी सर्व इमेजला इफेक्ट लास्टपर्यंत खेचून घेतो. बघू शकता आपण प्रत्येक इमेजला वेगवेगळे इफेक्ट इथे पेस्ट केला आहे. ते एकवीस पॉईंट सोळा सव्वीस नंतरचे वेगळे आणि इथे आदले एक इमेज आहे. ओके, याच्यानंतर अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला इमेजच्या पहिल्या बीटवरती यायचं आहे, इथे अठरा पॉईंट पंचवीसला यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे आल्यानंतर तुम्ही मीडियम मटेरियल फोटो जायचा आहे, एक शॅडो लेअर दिली असणार आहे ती ॲड करायची. ती ॲड करून अशा प्रकारे सेट करून घेतल्यानंतर लास्टला खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर परत अठरा पॉईंट पंचवीसला यायचं आहे तुम्हाला बरं का. आल्यानंतर काय आहे सिम्पली मटेरियल फोटोमध्ये भीम जयंती लवकरच तो पिंजीला आहे तो ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे खाली इथे ॲडजस्ट करून घ्या. ॲडजस्ट करून तुम्हाला सेट करून लास्टला लेअर खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे, इथे मीडिया जो मटेरियल फोटो एक बॉर्डर मिळेल ती ॲड करून घ्यायची. ओके, तर अशा प्रकारे आपला जो काय आजचा भीम जयंती बेसिकल व्हिडिओ होता तो एकदम झकास पद्धतीने कंप्लीट झाला. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल पण चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. एक्सपोर्ट करण्यासाठी कॉपी क्लिक करायचा आणि एक्सपोर्टवर क्लिक करायचा. दोन मिनिटाच्या तुमच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होऊन जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करूया.